बेरोडी येथे रोडाच्या कामावर रोलरचे चाक पायावरून गेल्याने जखमी झालेल्या मजुराचा मेडिकल कॉलेज नागपूर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची नोंद कारधा पोलिसांनी घेतली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड येथील सचिन पंचभाई, वय पंचेचाळीस वर्षे, हा भंडारा तालुक्यातील बेरोडी येथे रोडाच्या कामावर मजूर म्हणून काम करीत होता. दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता दरम्यान रोडाचे काम सुरू असताना रोलरचे चाक त्याच्या उजव्या पायावरून गेल्याने तो गंभीर जखमी झाला. त्याला प्रथम उपचाराकरिता भंडारा येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर त्याला मेडिकल कॉलेज नागपूर येथे उपचाराकरिता हलविण्यात आले. त्याच्यावर उपचार सुरू असताना त्याची प्रकृती खालावल्याने दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी सदर मर्गचे कागदपत्रे पोलीस स्टेशन अजनी, नागपूर शहर येथून पोलीस स्टेशन कारधा येथे प्राप्त झाल्याने पोलीस स्टेशन कारधा येथे दिनांक तीस मे दोन हजार चोवीस गुरुवारला दुपारी चार वाजता नंबरी मर्ग नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस नाईक जाधव हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.